माझी खंत नेहमीच आहे आणि जर आपण कायद्याने बघितलं किंवा ज्याचा अधिकार असतो राज्य शासनाचा निधी असल्याच्या नंतर कुठलंही काम असेल तर कोणाचं जमो नाही तर नाही जमो, पण कुठलंही कामाचं उद्घाटन असलं त्या ठिकाणी तिथल्या स्थानिक आमदारांचं त्या पाठीवरती नाव पाहिजे. खरं तर बऱ्याच ठिकाणी असं होतं की आम्ही लोक फंड आणतो, त्या ठिकाणी काही लोक सांगतात की आम्ही फंड आणला. जो माझा म्हणजे निधी जो येत असतो त्या ठिकाणी जिथं माझं नाव आहे किंवा राज्य शासनाचा निधी येतो त्या ठिकाणी सर्व ठिकाणी माझे नावं आली पाहिजेत, पण त्या ठिकाणी नावं येत नाही आणि त्याच्यामुळे ती खंत नेहमीच असणार आहे मला, कारण की अशा पद्धतीने राजकारण चालत नाही. 25-15 30-54 ह्या ज्या निधी येतात राज्य शासनाच्या असतात आणि त्याच्यावरती आमदारांचा अधिकार असतो आणि त्या ठिकाणी आमदार त्या निधी आणत असतात आणि त्या ठिकाणी आमदारांचं नाव पाहिजे पाठीवरती, पण तिथे खासदारसुद्धा उद्घाटनाला येत नाही, खासदारांचे कार्यकर्ते जाऊन तिथे उद्घाटनं करतात आणि कुठलाही अधिकारी नसतो त्याच्यामुळं, कारण कुठला अधिकारी असेल तर त्याच्यावरती मी हक्कभंग टाकू शकतो, पण ते अधिकारी याच्यासाठी येत नाही, त्यांना बिचाऱ्यांना वरतून प्रेशर असतं, ते येत नाही आणि त्यामुळे असे उद्घाटनं करून ते काम ढकलपणा चालू आहे.
सर, तुमच्या हा डिवचण्याचा प्रयत्न आहे.
खरं तर बघा, माझं वर्चस्व आधी पण होतं, आजही आहे आणि पुढेही राहीन, कारण जिथपर्यंत लोकं मला मानतात, लोकं मला आमदार म्हणून निवडून देतात, तिथपर्यंत वर्चस्व नक्कीच राहणार आहे. लोकांची दिशाभूल केली जाते, ते निवडणुकीच्या टायमाला लोकांना मी सांगेन, त्या दिशाभूलचं उत्तर ज्या दिवशी देईन त्या दिवशी लोकांनासुद्धा अंदाज येईन की कोणामुळे विकास थांबला, कशामुळे विकास थांबला, कसा विकास थांबला, या सर्व गोष्टींची मी निवडणुकीच्या टायमाला आज ते उत्तर देऊन काय अर्थ नाही आहे. आणि खरं तर मोठ्या नेत्यांनी ह्याच्याबद्दल बघायला पाहिजे, काही मोठ्या नेत्यांनी सांगितलं पाहिजे की आमदारांनी खरोखर विकास थांबवला म्हणून. कुठलाही एक माणूस उठून जर असं बोलत असेल तर नाही, मोठ्या नेत्यांना नक्कीच उत्तरं देईन मी याची.